ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला तेनालीरामच्या गोष्टींपैकी कावळे किती ही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एक दिवस कृष्णदेवराय राजाने तेनालीरामला विचारले, तेनालीराम, तू सांगू शकतोस का आपल्या राज्यात एकूण किती कावळे आहेत ते? तेनालीराम तात्काळ बोलला, हो, मी सांगू शकतो महाराज. त्यावर राजा बोलला, पण मला अचूक नंबर अचूक नंबर पाहिजे. तेनालीरामने उत्तर दिले, हो महाराज, मी अचूक नंबर सांगेन. मग राजा हसत बोलला, जर तुम्हाला अचूक नंबर सांगण्यात नापास झाला तर तुला फाशीची शिक्षा दिली जाईल. त्यावर तेनालीराम निर्भयपणे बोलला, मी तुमचे आव्हान स्वीकारतो महाराज. दरबारी कल्पना करत होते की तेनालीराम आता मोठ्या संकटात सापडणार आहे. त्यांना खात्री होती की पक्षी मोजणे ही अशक्य गोष्ट आहे. राजा बोलला, ठीक आहे, मी तुला दोन दिवसांचा वेळ देत आहे. तिसऱ्या दिवशी तुला सांगावे लागेल की आपल्या राज्यात एकूण किती कावळे आहेत. तिसऱ्या दिवशी तेनालीराम दरबारात आला. राजाने त्याच्याकडे बघितले आणि विचारले, आपल्या राज्यात एकूण किती कावळे आहेत, तू मोजले का? तेनालीराम त्यावर बोलला, आपल्या जागेवरून तो उठला आणि बोलला, महाराज, आपल्या राज्यात एकूण एक लाख पन्नास हजार नऊशे नव्याण्णव कावळे आहेत. त्यावर राजाने विचारले, हे खरे आहे का? तेनालीराम बोलला, महाराज, शंका असल्यास मोजून घ्या. मग राजा बोलला, पुनर्मोजणी केल्यानंतर संख्या कमी जास्त असली तर काय? मग तेनालीराम बोलला, महाराज, मी सांगितलेल्या संख्येमध्ये फरक आढळल्यास त्यामागे निश्चितच काहीतरी कारण असेल. राजाने विचारले, काय कारण असू शकते? मग तेनालीरामने उत्तर दिले, जर राज्यातील कावळ्यांची संख्या वाढली तर त्यामागील कारण आहे की कावळ्यांचे काही नातेवाईक व मित्रमंडळी त्यांना भेटायला आले आहेत. पण जर राज्यातील कावळ्यांची संख्या कमी झाली तर आपल्या राज्यातील काही कावळे हे त्यांच्या नातेवाईकांकडे व मित्रांना भेटायला गेले आहेत. अन्यथा मी सांगितलेली कावळ्यांची संख्या पूर्णपणे बरोबर आहे.
राजाकडे काही उत्तर नव्हते. तेनालीरामवर जळणारे बाकीचे दरबारी मनातल्या मनात विचार करत होते की नेहमीप्रमाणे तेनालीराम आपल्या चातुर्याने अवघड परिस्थितीतून बाहेर निघाला. राजाने तेनालीरामला त्याच्या व्यवहार चातुर्यावर बक्षीस दिले. मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास ChimnyaGoshti चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट्सही करा. धन्यवाद.